4 वेळा हार्ट अटॅक आलेला माणूस आणि 2 वेळा त्यांना पॅरालिसिस झाला होता यांना, ह्या काकांना. तर ते आता स्वतः देवीचं पायऱ्या चढून दर्शन घ्यायला लागलेत बरं का, बघू शकताय तुम्ही.
शांत व्हायचं जागेवर. हा, आणि पाठी बघताचे राहायचं, बाकी काय करायचं नाही इथं.
नमस्कार मित्रांनो, हा माझा यूट्यूबचा पहिला ब्लॉग आहे. कुठे जायचं म्हणून मी कोळ्यातील लक्ष्मी मंदिरात घेऊन आले. चला तर आपण जाऊया कोळ्यातील महालक्ष्मी मंदिरात.
नमस्कार मंडळी, आज आपण आलोय कोळे या गावात. लक्ष्मीचं जे मंदिर आहे तुम्ही बघू शकताय, त्या गावात आलेलो आहे. तर इथं आपल्याला कोळ्याचे रहिवासी किंवा लक्ष्मी मंदिराचे पुजारी आणि बॉडीतील एक व्यक्ती सदस्य आपल्याला भेटलेले आहेत. तर त्यांना आपण त्यांचं नाव विचारू आणि मंदिराबद्दल माहिती विचारूया. तर काका नमस्कार, आपलं नाव काय?
श्रीनिवास करांडे.
तुम्ही कोळ्याचेच आहात का?
हो, कोळ्याचा आहे.
तर आता बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी म्हणलं की कोल्हापूर हे नाव आठवतं. तर कोल्हापुरानंतर ह्या मंदिराची कोळ्यातल्या आपल्या काय खासियत आहे तुम्ही सांगा.
ही कोल्हापूरवरूनच देवी आलेली आहे इथं आणि इथं एक डोंगर आहे, तिथंही त्यांचं म्हणजे ठाणकं आहे आणि इथं भरपूर लोक येतात, कर्नाटकवरनं येतात, आंध्रामधनं येतात, परत कोकणातून येतात आणि भरपूर भाविक भक्त येतात आणि देवीचं म्हणजे असं नवस वगैरे केलं तर तेही पूर्ण होतं.
म्हणजे नवसाची देवी असं आपण म्हणू शकतोय. बरं, ह्या आता देवीला वर्षाच्या पूर्ण कालावधीमध्ये म्हणजे एक 12 महिन्यात जास्तीत जास्त जी लोक येतात ती कुठल्या महिन्यात येतात किंवा कुठल्या असा स्पेसिफिक आठवड्यातला वार आहे की इथं गर्दी असते?
गर्दी अमावस्या पौर्णिमेला मेच्या महिन्यामध्ये भरपूर गर्दी असते आणि असं म्हणजे ग्रामीण भागात आता हे आमच्या गाव लेवलला पालखीचा सोहळा असतो, जर शुक्रवारी सबीना फिरतो.
तुम्ही जसं म्हणला की मे महिन्यामध्ये इथं पालखी वगैरे असते, तर त्या निमित्त कोळे गावात असं कसं वातावरण असते एकदम बाबा ही गावातली ही देवी आहे, देवीचं मंदिर आहे.
ग्रामदैवत असल्यामुळं इथला माहोल खुशीतच असतो. पूर्ण ग्रामस्थ देवासाठी म्हणजे निवद वगैरे असतात सर्व ग्रामस्थांचे आणि सारं म्हणजे खुशीमध्ये असतात. मे महिन्यामध्ये पौर्णिमेला यात्रा असते.
म्हणजे मे महिन्यात जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला ही यात्रा असते.
आणि संध्याकाळचं सबीना फिरतो, ज्या दिवशी रात्रीची पौर्णिमा असते त्या दिवशी सबीना फिरतो.
तर काका, आता मंदिराकडे जर आपण बघितलं तर ही मंदिर असं वाटतं की हे एक पुरातन मंदिर आहे, अलीकडे बांधलेलं मंदिर आहे असं वाटत नाही. मंदिराची तटबंदी तुम्ही बघू शकताय, काम बघू शकताय, त्यावरनं असं वाटतं की बोर्ड जर सोडला तर ही मंदिर एकदम जुनं आहे. तुम्हाला ह्या मंदिराचा इतिहास किंवा किती वर्ष झाली बाबा हे मंदिर अस्तित्वात आहे किंवा हे जी चर्चा आहे किंवा इतिहासात अशी नोंद आहे, सांगू शकता का?
म्हणजे आता आतमध्ये जे देवीचा गाभारा आहे हे हेमाडपंथीचा आहे, ठीक आहे. आणि आम्ही जी चौकशी केली होती त्यावेळेला सन 1100पासून तर हेळव्यापाशी निघतं आहे.
म्हणजे सन 1100 पासून हे मंदिर आज उभं आहे. आज 2024 मध्ये आपण आहे. हेमाडपंथी तुम्ही जसं म्हणला, आपल्या भागात बऱ्यापैकी करगणीचं श्रीराम मंदिर हेमाडपंथी, तसंच हे कोळ्याचं मंदिर जे आहे ते हेमाडपंथी बांधकामातलं, बरोबर?
हो हो.
तर ह्या देवीचं नवस पूर्ण होतात असं म्हणतात. जर नवस करायचा झाला, समजा आता कुणीतरी नवस केला, तो नवस जर पूर्ण झाला तर ती पूर्ण केल्याबद्दल काय करू शकताय? उदाहरणार्थ आपल्या भिवघाटमधला समजा एक म्हसोबा देवस्थान आहे, त्याला काय करतात, आखाड महिन्यात लोक कोंबडा बोकड हे कापतात.
तिथं पण चालतंय ते.
तसं आपण इथं देवीला एक नवस केला, तो पूर्ण करण्यासाठी काय करू शकतो?
तुम्ही बोकडाचं किंवा कोंबड्याचं म्हणताय तेही इथं चालतंय, किंवा शाकाहारीमध्ये किंवा साडी चोळीचंही बोलू शकता की नॉनव्हेजसाठीच बोलावं असं काही नाही, तुम्ही काहीही बोलू शकता तुमची सहकुशीने.
म्हणजे आपण जर आपल्याला एखादा नवस करायचा असेल मित्रांनो, तर एक काम करू शकतो, देवीला नवस पूर्ण झाल्यावर साडी चोळी अर्पण करू शकतो, बरोबर?
बरोबर आहे.
माहिती तुम्हाला भेटलेली आहे कोळ्यातील लक्ष्मी मंदिराची. पण मंदिराच्या आतमध्ये तटबंदी, गाभारा या सर्व गोष्टी आपण आता बघणार आहे. चला माझ्यासोबत.
तर आता मी तुम्हाला मंदिरात घेऊन जाते, चला.
बाहेरच तुम्ही बघू शकता बरं का, इथं शिल्पकला केलेलं आहे, ज्यावर तुम्ही सरळ सरळ बघू शकताय की शंकराची पिंड आहे. तर अशा प्रकारचा शिलालेख या मंदिराच्या बाहेर आपल्याला भेटलेला आहे. त्यानंतर आपण सरळ मंदिरात जाऊया. लक्ष्मी देवीचं हे मंदिर आहे आणि आमची लक्ष्मी आता मंदिरात जाते. मंदिरात प्रवेश करताच तुम्ही बघू शकता इथलं वातावरण एकदम भक्तिमय असं वातावरण आहे. इनॉग्रेशन सुद्धा मंदिराचं झालेलं आहे बऱ्यापैकी. हे आहे मेन मंदिर. इकडं तुम्ही बघू शकता तो म्हणजे मंडप. मंदिराच्या दोन्ही बाजूला तुम्हाला हे बघायला भेटेल, हे एक आणि हे दोन. याला काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशय नक्षीदार असं हे मंदिर आणि तुम्ही बघू शकता एकदम असं कोरीव असं हे मंदिर आहे. मंदिराचा भरपूर असा मोठा पॅसेज आहे. जसं आपल्याला सांगितलं की पौर्णिमेला इथं रथ निघतो किंवा यात्रा निघते देवीची, तर त्यासाठी भरपूर अशी जागा आणि आज काम सुद्धा केलेलं आहे. तुम्ही बघू शकता बरं का, आता इथं भाविक भक्त येतात, लांबून येतात कोळ्याला, मग त्या भाविक भक्तांना राहण्यासाठी मंदिरातच बरं का, मंदिरातच इथं रूम्स किंवा तुम्ही म्हणू शकता खोल्या वगैरे इथं ऑलरेडी बांधलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला पाणी असेल बा, ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टीसुद्धा इथं पुरवल्या जातात. त्यामुळे जर तुम्ही कधी कोळ्याला आला आणि या मंदिरात लांबून येत आहे, जसं काका म्हणले की आपल्याला कोकणातून लोक येतात किंवा कर्नाटकमधून सुद्धा इथं लोक बऱ्यापैकी येतात, तर त्या लोकांसाठी इथं राहण्याची सोय केलेली आहे. आपण आता थेट प्रवेश करतोय तो म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. पुरातन आणि अत्याधुनिक अशा दोन्ही गोष्टींचं मिक्स असलेलं असं हे मंदिर तुम्ही बघू शकताय, जे आहे आपल्या कोळ्यात.
तुम्ही बघू शकताय, आपण गाभाऱ्यात एंट्री केल्या केल्या तुम्हाला एक असा फील येईल की हे मंदिर जे आहे, जसं म्हणलं की हेमाडपंथी, तर हे हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराचं काम तुम्ही बघू शकताय. मंदिराचे पुजारी सुद्धा इथंच बसलेले आहेत आणि तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकताय.
नमस्कार. आज तुम्ही कोळ्याच्या लक्ष्मी आहे महालक्ष्मी इथं आम्ही पुजारी म्हणून 8 दिवस कार्यरत असतो. असा आमचे एक करांडे परिवार आहे, तिथून प्रत्येकाला एक 8 दिवसाचा आठवडा येतो. इथं लक्ष्मी आईला जर शनिवार, रविवार, बुधवार, गुरुवार असे 4 दिवस आठवड्यातले महाप्रसाद लावला जातो. जी त्याच्या नशिबात आहे तो प्रसाद त्याला झाला जातो. असंही या लक्ष्मी आईचं एक आपलं वैशिष्ट्य आहे. आणि मंगळवारी, शुक्रवारी ती जी आहे ते आपलं तिला अभिषेक केला जातो. लांबून माणसं आपलं महादान करण्यासाठी येत असतात. आणि इथं मेन गोष्ट म्हणजे ही लक्ष्मी आहे नवसाला पावणारी आहे. जी तुमची नवसं असतात, माणूस नवसं हौसेने बोलतो आणि ती नवस फेडण्यासाठी कर्नाटक, इकडं पुणा, लांब लांबून माणसं इथं त्या दर्शनासाठी येत असतात. आणि कर्नाटक परत आंध्रा ह्यासाठी कोकण भागातून मोठ्या भक्तिभावाने लोक या इथं येऊन जातात. आपल्या लक्ष्मीला चैत्र पौर्णिमेपासून ते वैशाख पौर्णिमेपर्यंत 1 महिना तेल लागतं की ती एक नवरी ह्या रूपात ती कार्यरत असते. मग त्या कालामध्ये नारळ फुटणे किंवा तुमचं कवल लागणे किंवा बाकीच्या काही जी विधी आहेत ती होत नसतात. आणि वैशाख पौर्णिमा झाली तिथून 1 महिना तिथून जे आहे नारळ फुटणे आणि बाकीच्या जी गोष्टी तुमच्या काय कवल लावणे म्हणा, बाकीच्या जी गोष्टी आहेत त्या पूर्णपणे कार्यरत चालू होतात. असं आहे. तुम्ही भक्तिभावाने यावं देवीच्या दर्शनासाठी, देवीचा चमत्कार पाहावा, तुम्हाला का त्याची प्रसिद्धी आल्याशिवाय राहणार नाही.
लावलंय की पाया पड.
नमस्कार, मी या ठिकाणी पंढरपूरवरून आलो आहे. ही आमची कुलदेवी आहे. ह्या कुलदेवीचा मान असा आहे की आषाढ महिना लागला की देवीचं सगळं पूर्ण खाना नारळाची ओटी पूर्ण हळदी कुंकू यामध्ये जेवढं काही माहेरपण असतं तेवढं सगळं माहेरपण आम्ही या ठिकाणी करतो. हे प्रत्येक वर्षी आम्ही आषाढामध्ये या गोष्टी आम्ही या ठिकाणी करतो तिच्या.
रिझल्ट म्हणजे मला लग्न झाल्यापासून माझं जवळजवळ आज 40 वर्ष झालं, मला कुळदेवी ही होती लवकर समजलं नव्हतं. त्याच्यानंतर समजलं तसं आल्यानंतर माझी जी प्रगती झाली की खूप झाली. आणि त्याच्याविषयी सांगायचं म्हणजे माझ्या मिस्टरांना म्हणजे पॅरालिसिस झालेला होता, तर ते काय मला कळालं नव्हतं तिचं काय होतं ते महत्त्व. पण तिनं मला विचारलं की तुला काय पाहिजे, महत्त्व कशाचं काय आहे हे मला कळलं नव्हतं. तर तुला आज मी वरदान देते हे म्हणून मला पंचपाळ कुंकाचं असं आहे असं मला उभं कुंकाने भरून दिलेलं होतं, हळदी कुंकाने. त्यानंतर माझे मिस्टर अगदी आज समोरच आहेत की 4 ते 5 वेळा पॅरालिसिस किंवा हार्ट अटॅक आलेत, ह्या देवीमुळं मला अगदी म्हणजे व्यवस्थित मला रिझल्ट मिळालेला आहे, अगदी व्यवस्थित. ही कुळदेवी आमची आहे. हां, तिचं म्हणजे रिझल्ट मला इतका चांगला आहे की मला पावला गणित माझ्या हृदयात खिळते आहे. आणि मला इतकं म्हणजे तिचं वरदान आहे की प्रत्येक गोष्टीला वरदान आहे. आज रात्री त्यालाच मला स्वप्न अक्षरशः सवार होऊन गाडीवर बसून माझ्या घरात तिनं प्रवेश केलेला आहे आज रात्री. तेव्हा आज मी सकाळी पुरणपोळीचा निवेद हे करून सगळं इथंपर्यंत पोचले. आणि माझे नातवंडसुद्धा नवसाचे आहेत इथूनच. आणि माझा पुढं चालावं हे प्रगती म्हणून माझा मुलगासुद्धा त्यात पडलेला आहे. सुनबाई करते, मुलगा करतो. आणि आज व्यावसायिक आम्ही घरगुती मेस म्हणून चालू केली तिच्या नावावर जी आहे ते आम्हाला अगदी यशस्वी. एक डब्यावरून चालू केला ते आज 100 डबे माझी सुनबाई करते. तिच्यामुळं आज आमची प्रगती भरपूर आहे सगळ्यात. तुला बोल काय बोलायचं.
नाही, तीच सांगेल, मी नाही सांगणार.
तर एका मुलीला माहेरपण जसं करतो तसं आपण आईला पण माहेरपण हे आशा लागते म्हणून तिच्या वर्षाकाठचं हे तिला माहेरपण हे आपण केलं पाहिजे. पुरणपोळी म्हणा, गजरा, हार, जी सवाष्णीचं जी आहे तेवढं सगळं हे तिला पोचलं पाहिजे. पुरणपोळीचा निवेद, दिवे, हे आरती आपण घरात जी करतो ते सगळं तिला व्यवस्थित तिला पोचलं पाहिजे आपल्यासाठी. खणा नारळाची ओटी काही नुसतं असतं, पण काटापदराची साडी हे देवीला महत्वाची आहे. घरी काय आपण 10,000ची जरा घेतली तर तुमचं बघणार आहे, पण तिलापर्यंत पोचणं हे महत्वाचं आहे देवीचं महत्व.
महत्वाचं तिला करणार कोण आहे?
तिला केल्यानं तुम्हाला कुठलीच गोष्ट कमी पडणार नाहीये, एवढं मात्र खरं.
नाही, तिला करणार कोण आहे? तिला आपल्याशिवाय कोण नाही आहे.
हा, तिला आपल्या तिनं भक्ताच्या अपेक्षा करणार नाही तर कुणाची करणार, एवढं लक्षात घ्या.
त्यामुळं कोणाची करणार
कारण आपण जेवढं तिला करू ती तिला आपल्या दुप्पट आपल्या पोच करते आपल्याला. पण ते कळत नाहीये कसं येतं हे फक्त कळणारलाच कळलं जाणं.
कळलं.
कशी येते, कुठल्या रूपात येते, कोण येतं हे कळत नाहीये. प्रत्येक वर्षी आम्ही आषाढ महिन्यात हा वर्षालाच हा येत असतो. इथून पुढेही आम्ही करणारच, हे पूर्ण सगळं आयुष्यभर आम्ही आहे तोपर्यंत आम्ही देवीचं सगळं करू. आणि पुढेही वाटचाल आम्ही चालूच ठेवणार अशीच.
पंढरपूरहून आलो.
पंढरपूरहून आम्ही आलेलो आहे.
तुम्ही बघू शकता हे भाविक बरं का पंढरपूरवरून आल्यात, त्यांना 4 वेळा हार्ट अटॅक आलाय असं त्यांनी सांगितलं. पण खरंच म्हणजे देवीचं त्यांनी एवढं मनापासून करतेत की त्यांना रिझल्ट तुम्ही स्वतः बघू शकता. इथं ते काका स्वतः चालत जाऊन देवीचं दर्शन घेणार आहेत बरं का. तुम्ही आता बघू शकताय त्यांचं बनवायचं सध्या सुरू आहे, ज्यामध्ये त्यांनी जसं सांगितलं तो सगळा भाग आता लावून घेत आहेत आणि यानंतर ते सगळं घेऊन देवीला अर्पण करतील, निवद देवीला दाखवतील आणि त्यानंतरच दिवसातील पहिला पाण्याचा घोट काके आपल्या घेतील.
हो. लक्ष्मी आईचं चांगले, कुळदेवीच्या आईचं
चांग भले. भाविकांनी दिलेला हार देवीला अर्पण करत आहेत पुजारी.
पाणी फिरवून
लक्ष्मी आईचं चांग भले.
चांगले. फक्त आम्ही भेटायला आले.
हा, झाली का भेट व्यवस्थित?
अरे मी लेकराचा मानून घेणार ते कुणाचं मानून घेणार आहे?
हा, मग मानून घ्यायचं आणि काय अडचण असली तर बोलायचं.
अरे मी सदानकदा तिच्या पाठीशी हृदयाशी खेळत आहे तिच्या बरोबर, एवढं लक्षात घे.
हा, भक्ताला एवढंच पाहिजे आहे.
अरे असंच वैशाखात जत्रेला आल्यानंतर मी तिला वाटाच्या परिसरात भेट दिली मी.
हा, बस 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 बस, एवढी
साती बहिणीच चांगले, करे कोल्हापूर लक्ष्मी आईचं चांगले, नाथ बाबाचं चांगले.
उदी आणि आमचं सोनं येऊ दे, तुला दोन देतो.
अरे तुझ्यासारखं आलं तरच मला देव.
बस बस.
केस घातली.
चांगले साती बहिणीचं चांगले.
बघू शकता तुम्ही हे लक्ष्मीचं मंदिर. आणि आता जे जे भाविक होते ज्यांना 4 वेळा अटॅक आला आहे आणि 2 वेळा पॅरालिसिस सुद्धा झाला आहे, पण आज ते चालत देवीच्या महिमेमुळे इथं आलेत, ते सुद्धा इथं पूजा करत आहेत. असं हे लक्ष्मीचं मंदिर, नवसाला पावणार ही देवी कोळ्यातली आपल्या.